तर मित्रांनो, आम्ही आज करणार आहोत ठिबकने ड्रीप. तर तुम्हाला सांगितलं होतं आम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये, तर आम्ही टेस्टिंग केलेली होती आणि ठिबकची, आणि आता आज आम्ही तुम्हाला ड्रीप दाखवणार आहे ठिबकची. तर तुम्हाला हे बघा मित्रांनो, टेस्टिंग ही तार बांधलेली आहे जरा जरा. हे बघा मित्रांनो, आमची हळद कशी आहे मित्रांनो, हळद आमची. हे बघा, ही हळद आहे मित्रांनो 2 एकर. तर 2 एकर ही इकडं 2 एकर हळद आहे आणि बाकीची हळद 1 एकर तिकडं दुसऱ्या वावरामध्ये आहे मित्रांनो. तर बघू शकता मग मित्रांनो आमच्या हळद. आणि ते पलीकडं तिकडं तूर आहे, तर तुरीचा पण व्हिडिओ तुम्हाला आम्ही एक दिवस नक्कीच टाकेन. तर बघू शकता मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, आमच्या शेजाऱ्याची हळद कशी आहे ती. आमची हळद बघू शकता. हे बघा मित्रांनो, भारी आहे की नाही हळद मित्रांनो. काल आम्ही पाणी पण सोडलं होतं हळदीला थोडंसं, 1 घंटा असतं. बघा मित्रांनो, तूर पण नंबर एक अशी आहे चारू. आणि हे इकडं आहे ठिबक, बसवलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला दाखव मी तुम्हाला.